नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
अहो ज्योतिराम भाऊ कुठं आहे, जरा इकडे या. मोठा भाऊ, या तेवढ्या मुलींच्या दोन कुस्त्या जोडून घ्या. आरशिया आणि बबी सोनवणे, शीतल नेवारे विरुद्ध समीक्षा काळे, प्राची अंबर विरुद्ध प्रेरणा जोडे, अशा कुस्त्या लागणार. जरा ज्योतिराम भाऊ तुम्ही थोडं इकडे या. इथं मुली जायचं ना. हा दत्तू भाऊ, इथं चार मुली थांबतात, एकूण सहा मुली आहेत इथं. राहुल पाटील आणि मोहित साहेबराव. दत्तूभाऊ, ह्या दोन आहेत आणि इकडच्या दोन. ए प्रेरणा, यांना दोघे दिसू द्या. दत्तू पैलवान, इकडच्या दोन आणि तिकडच्या दोघी. हा, शीतल आणि समीक्षा. दत्तू पैलवान, समीक्षा आणि शीतल, प्रेरणा आणि प्राची. शीतल, हा शीतल आणि समीक्षा तयारी करून ताबडतोब या. प्रेरणा आणि प्राची पुढे येण्याचे मुख्य. प्रेरणा आणि प्राची. बबी सोनवणे कुठे गेली? बबी, बबी आणि अर्चिया. ए बबी सोनवणे जरा पुढे ये जरा. आताच कुठे कुठे गेली? राहुल पाटील आणि मोहित. दत्तू पैलवान, दोन्ही कुस्त्यांना गदा आहे बर का. मुलींच्या दोन्ही कुस्त्यांना गदा दिली जाणार म्हणून संयोजन समितीनं जाहीर केलेला. ती बबी सोनवणे कुठे गेली? इथं जाता फिरत होती, कुठे गेली? तर चला प्राची आणि प्रेरणा, शीतल आणि समीक्षा.
बोलू. जामनेर कुस्ती पंच म्हणून दत्तू माडी. हो, जामनेरचे पंच म्हणून ओळखले जातात दत्तू माडी. आता या कुस्त्या लावतील तडफदार म्हणून नगरदेवळा या कुस्तीचं मैदान.
मुलींच्या कुस्त्यांना गदा ठेवण्यात आलेली आहे. आता प्रेरणा आणि प्राचीची कुस्ती, हिला सुद्धा गदा असणार आहे. समीक्षा आणि शीतल नेवार हिच्या कुस्तीला गदा असणार आहे. चला ताबडतोबीनं तयारी करूया. पोलीस डिपार्टमेंट कुठं असेल जरा पुढे या. ही मुलं कशामुळे उभा आहेत काही कळत नाही हो. ए बाबा, कशामुळे उभा तिकडे काय पता आहे? कुस्त्या तरी बघा, खाली बसा की राव, खाली बसा. ए दादा, गणेश पैलवान गडरे यांना जरा नियंत्रणात आणा. ही पुढी कशामुळे उभा आहेत काही कळायला तयार नाही. दीपक भाऊ काळे यांची कन्या समीक्षा आणि संतोष भाऊ नेवळ यांची कन्या शीतल, असा कुस्तीचा सामना रंगणार आहे. आणि दोन्ही कुस्त्यांना गदा असणार आहे. गदेवरती कुस्त्या रंगणार आहेत त्या. आदित्य युवा फाउंडेशन आपण आखाड्यात या, आपलाही सन्मान केला जाणार आहे.
लाग रे पोरे कुस्ती लाग जायले. हा मग कसा कोणी जाऊन सांगितले
श्याम राजपूत कुठं असेल जरा बाईक पकड.
शेवटचे 5 मिनिटं.
चला जरा आखाड्याची समोरची गर्दी, ही पुढची गर्दी जरा मागे करा. आखाड्यात सुंदर कुस्त्या करा, मुलींच्या कुस्ती होता. कुस्ती लागलेले पैलवान बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, बसून घ्या.
हो, थांबलो ना.
ए कपडे काढलेले पैलवान आखाड्यातले, ज्यांच्या कुस्त्या लागल्या त्या खाली बसून घ्या ना. ए पैलवान, आवाज येतोय का? ए चॉकलेटी लंगोट पैलवान गेला, बस जरा खाली. ऐकू येऊन ऐकून आल्यासारखं करू नका. झोपेचं सोंग घेऊ नका. झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला जागा करणं फार अवघड असतं. काही सज्जन प्रेक्षक कशी बसलेत बघा जरा, त्यांचा आदर्श घ्या. सुंदर आणि जबरदस्त आखाडा चालू आहे. चला समीक्षा आणि शीतल आखाड्यात जावा. ओढ एक चाक, बले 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 बले. एकच्या आकड्यावरती संपलेल्या कुस्तीमध्ये निळी चड्डी परिधान केलेला पैलवान विजय झालेला.
त्याला फोन लावणार, त्याला फोन लावणार, त्याला फोन
पप्पू. ए दुधारे कुठे आहे? चला. चला समीक्षा आणि शीतल आखाड्यात जा. शीतल आणि समीक्षा आखाड्यात जावा आणि गदेवरती कुस्ती लागणार. पैलवान ज्योतिराम भाऊ महाजन उर्फ मोठा भाऊ, आपण ती मुलींच्या कुस्तीची गदा आखाड्यात घेऊन जावा. मान्यवरांच्या शुभहस्ते त्या कुस्तीला सलामी द्या. ते जवळचा घोळका जरा मागे घ्या. भुरा पैलवान, नेमकं तुला कुस्ती खेळायची का काय करायची कळेना. अकबर, कशामुळे बसता बरं? अहो जरा शिस्त येऊ द्या.
पैलवान लोकच गर्दी करतायत तिथं. जे पैलवान नाहीत, तुम्ही पूर्वेला बघा, उत्तरेला बघा, दक्षिणेला बघा आणि पश्चिमेची बाजू बघा. पश्चिमेला सगळा गोंधळ आहे आणि जे पैलवान आहेत ते शिस्त पाळत नाहीयेत. तर सर्वसाधारण माणसं बरोबर बसलेली आहेत, पण पैलवानांना शिस्त पाळण्याची गरज वाटत नाहीये. आपल्या मोठमोठ्या कुस्त्या आहेत, मोठे पैलवान आहेत, त्यांना कुस्ती जरा मनमोकळे खेळू द्या आणि इकडं आखाडा जरा मोकळा करा, स्टेजकडे सरका.
आखाड्यात 1000 रुपये नेमका, 1000 रुपये वरती पैलवान समाधान यांच्या हातामध्ये फिरतो, त्याला जोड पाहिजे द्या. आणि आपलं फाउंडेशन समीक्षा आणि शीतल आखाड्यात जावा. कुस्ती लागते गदेवरती. समीक्षा काळे हात वरती करा. कुठं आहे समीक्षा? समीक्षा काळे आणि शीतल नेवारे. मोठा भाऊ, ती मुलींची कुस्ती तेवढी लावून या. इकडे 1000 रुपये इनामवरती पैलवान फिरतोय, त्याला जोड पाहिजे द्या. आदित्य युवा फाउंडेशन, आपण आकड्यात या आणि समाभाव पैलवान त्यांचा सत्कार करणार आदित्य फाउंडेशनचे.